उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या वतीने कुर्ल्यातील विभाग क्रमांक 166 मधील संदेशनगर परिसरामध्ये दिवाळीनिमित्त नागरिकांना भेटवस्तूचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाचा शुभारंभ कलिना प्रभारी विभाग प्रमुख डॉक्टर महेश पेडणेकर व चांदिवली विधानसभेचे आमदार दिलीप लांडे यांच्या हस्ते करण्यात आला. या उपक्रमाचं आयोजन कलिना विधानसभा प्रमुख दशरथ सकपाळ यांच्या वतीने करण्यात आलं.
सर्वप्रथम मी माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियांच्या वतीने आणि आमच्या Shivsena पक्षाच्या वतीने विभागातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीमध्ये दिवाळीच्या दरम्यान घराघरामध्ये दिव्याची आरास केली जाते, त्याच पद्धतीमध्ये आमचा प्रयत्न आहे की कलिना विधानसभेच्या प्रभागांमध्ये देखील जे नागरिक आमचे, जी जनता राहते त्यांच्या दिवाळीमध्ये सहभागी व्हायचा आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. कलिना विधानसभा क्षेत्राचे विधानसभा प्रमुख आणि माझे मित्र श्री दशरथ सकपाळजी यांच्या वतीने उद्यापासून प्रभागातील नागरिकांसाठी दिवाळी निमित्त दिवाळी भेट म्हणून काही गोष्टींचं वाटप केलं जाणार आहे. त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी माझ्या हस्ते झालेला आहे. या भेटीमध्ये मी जे बघितलं त्याच्यामध्ये पणती आहे, उटणं आहे, रवा, मैदा, साखर आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत. एक चांगला उपक्रम, एक आपल्या कुटुंबियांसमवेत ज्या पद्धतीत आपण दिवाळी साजरी करतो त्याच पद्धतीमध्ये विभागातील नागरिकांबरोबर दिवाळी साजरी करण्याच्या श्री दशरथ सकपाळ यांच्या उपक्रमाला मी मनापासून धन्यवाद देईन, आभार मानेन. त्यांच्या या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये लोकांमध्ये मिक्स होण्यामध्येच आमचे जे प्रमुख नेते आहेत, मुख्य नेते आदरणीय Maharashtra चे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, हे जसं प्रत्येकाला मदतीचा हात देतात, संकटांमध्ये मदतीचा हात देतात, त्याच पद्धतीमध्ये दशरथ सकपाळांचा हा विभागातील नागरिकांना दिलेला एक छोटासा हात आहे असं मी या ठिकाणी सांगेन. परत एकदा आपल्या सर्व नागरिकांना, सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा.
जय Maharashtra. Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते Eknath Shinde साहेबांच्या आशीर्वादाने, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि दशरथ सकपाळ मी स्वतः माझ्या नेतृत्वाखाली आणि आज जे हे शुभारंभ सोहळा झाला. प्रमुख ज्यांच्या हस्ते आमचे प्रभारी विभाग प्रमुख महेश पेडणेकर साहेब. शिवसेनेचं घोषवाक्यच आहे की 80% समाजकारण, 20% राजकारण. त्या अनुषंगाने शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आज दरवर्षीप्रमाणे यावर्षीही हा उपक्रम आम्ही राबवला आहे. आणि आमचं ते एक घोषवाक्यच आहे, सर्वसामान्य लोकांचं उत्साहात तो द्विगुणित कसा होईल त्या अनुषंगाने आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. आम्ही जेव्हा जेव्हा पक्षाच्या वतीने जेव्हा जेव्हा सर्वसामान्य लोकांवर संकटे येतात, सुखदुःखात जाऊन आम्ही ते कमी करण्याचा प्रयत्न करतो. त्या अनुषंगाने आम्ही आज हा उपक्रम राबवलेला आहे आणि तो आम्ही करणार आहे.
नगर बैल बाजार, संदेश नगर बैल बाजार इथं दशरथ भावांनी दिवाळी निमित्त सर्वांना एक भेट ठेवलेली आहे, रवा, मैदा, साखर. त्या इकडे रहिवाशींना ह्या गोष्टीचा सगळ्यांना लाभ आम्ही सगळे कार्यकर्ता मिळून देतात आहे मामांचे.
यावेळी परिसरातील मोठ्या संख्येने नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून आनंद व्यक्त केला आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.